बालमित्रांनो, पान नंबर बेचाळीस, धडा एकविसावा, भाकरीची गोष्ट. पहा, इथे एक चित्र दाखवलेलं आहे आणि या चित्रामध्ये हा शरद नावाचा मुलगा शेतावर गेलेला आहे. त्याचे आजोबा या ठिकाणी दुपारी शेतावर काम केल्यानंतर जेवायला बसलेले आहेत आणि हाही जेवायला बसतो. दोघं जेवतात, पण जेवत असताना शरद हा भाकरी तशीच टाकून उठतो. मग त्यावेळेला आजोबा त्याला एक गोष्ट सांगतात. ती गोष्ट आपण या धड्यामधून पाहणार आहोत. ते सुगीचे दिवस होते. शरद आपल्या आजोळी खेडेगावात आला होता. शरद आपल्या आजोबांबरोबर शेतावर गेला. शेतात ज्वारीची कापणी सुरू होती. आजोबा आल्या आल्या कामाला लागले. शरद झाडाच्या सावलीत बसला. शेतातील कामे पाहू लागला. दुपार झाली. काम थांबून आजोबा शरदकडे आले. विहिरीवर जाऊन दोघांनीही हातपाय धुतले. झाडाच्या सावलीत जेवायला बसले. जेवता जेवता शरद मध्येच उठला. त्याने अर्धी भाकरी न खाता टाकून दिली. आजोबांनी विचारले, का रे, भाकरी का टाकलीस? शरद म्हणाला, माझं पोट भरलं, पुरे मला. आजोबा म्हणाले, अरे मग जेवढं हवं तेवढंच घ्यायचं, असं अन्न टाकून उठू नये, अन्न वाया घालवू नये. शरद हसत म्हणाला, आजोबा मी अर्धीच भाकरी टाकली, असं किती अन्न वाया गेलं? आजोबा म्हणाले, अरे अर्धी असो की कोरभर, तुझ्यासारख्या लाखो मुलांनी अशी अर्धी भाकरी टाकली तर किती अन्न वाया जाईल. बाळा, भाकरीसाठी किती घाम गाळावा लागतो, किती कष्ट करावे लागतात हे माहीत आहे का तुला? ते ऐकून शरद पुन्हा जेवायला बसला. बालमित्रांनो, पाहिला आपण पहा, सुगीचे दिवस होते. सुगीचे म्हणजे कापणीचे दिवस होते. अन्न ज्यावेळेला शेतामधलं धान्य काढायला येतं त्यावेळेला त्याला सुगीचे दिवस असं म्हणतात. आणि शरद आपल्या आजोळी गेला होता. आजोळी म्हणजे आजोबांच्या गावाला.
हां, आजो आजोबा जिथं राहत होते तिकडं तो गेलेला, म्हणजे आई किंवा वडिलांच्या आई वडिलांचं गाव त्याला आजोळ म्हटलं जातं. आजी आजोबाचं गाव ते आजोळ. ते आजोळ तर खेडेगावात होतं, म्हणजे एक छोटंसं गाव होतं. शरद आपल्या आजोबाबरोबर शेतावर गेला. ज्वारीची कापणी सुरू होती, ज्वारी कापायचं काम सुरू होतं आणि आजोबा आल्याबरोबर कामाला लागले. शरद तर झाडाच्या सावलीत बसला, शेतातली कामं पाहू लागला. दुपार झाली. दुपारी सगळ्यांनी कामं थांबवली. मग आजोबा आले, विहिरीवर जाऊन दोघांनी हातपाय धुतले, झाडाच्या सावलीमध्ये जेवायला बसले. आणि त्यावेळेला या शरदनं अर्धीच भाकरी टाकून मध्ये उठला. त्यामुळं आजोबा म्हणाले, अरे का भाकरी टाकलीस? तर तो म्हणाला, माझं पोट भरलं. ठीक की नाही? असं अर्धी भाकरी टाकून उठायचं नसतं, जेवढं हवं तेवढंच घ्यायचं. आजोबा आजोबा म्हणाले, अन्न टाकून उठू नये, अन्न वाया घालवू नये. शरद हसत म्हणाला, आजोबा मी अर्धीच भाकरी टाकली, असं किती अन्न वाया गेलं? आजोबा म्हणाले, अरे पण अशा अर्धी अर्धी भाकरी जर सगळ्या मुलांनी टाकायला लागले तर आपल्या देशात लाखो मुलांनी अशी अर्धी भाकरी टाकली तर किती अन्न वाया जाईल. आणि या भाकरीसाठी किती घाम गाळावा लागतो तुला माहीत आहे का? किती कष्ट करावे लागतात तुला माहीत आहे का? असं बोलल्यानंतर मात्र शरद पुन्हा जेवायला बसला. बालमित्रांनो, तुम्ही अजिबात कधी अन्न वाया घालवू नका. अन्न वाया घालणं घालवणं हे फार मोठं पाप आहे, कारण अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हटलं जातं. अन्नाला कधीही वाया घालवायचं नाही. जेवढं हवं तेवढंच घ्यायचं आणि तेवढंच खायचं, परंतु खूप घ्यायचं आणि थोडंच खाऊन बाकीचं टाकून द्यायचं असं मात्र तुम्ही करायचं नाही. समजलं? आणि जेवढं ताटात असेल तेवढं सगळं खायचं, हवं तेवढंच घ्यायचं, अशी सवय तुम्ही लावून घ्या.